फक्त व्हिडिओ काढू द्या आम्हाला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण प- प्रवीण वैरागर दादा यांच्या दावणीवर आले आहेत आणि संपूर्ण त्यांच्याकडून एक लॉट खरेदी केला आहे. अं, नांदेडवरून शेतकरी आले होते. एकदम क्वालिटीचा माल त्यांनी खरेदी केला आहे. बघू शकता एकदम बाजारातला म्हणजे नाक घेऊन चालले ते नांदेडचे शेतकरी. क्वालिटी असणाऱ्या अशा म्हशी त्यांनी आपल्या घोडेगाव म्हैस बाजारातून खरेदी केला आहे. एकदम क्वालिटीच्या म्हशी आणि तुम्ही बघू शकता म्हशी संपूर्ण खाली व्हायला टाइम आहे, कच्च्या म्हशी आहेत.
आता तुला गुलाल टाकताना काढलाय ना. ये बच्चा वाला बच्चा वाला बांधो. अरे बांधेंगे सब, बांधेंगे. लाल करून चालले दुसरं.
नमस्कार मित्रांनो, आपण प्रवीण दादाकडे जाऊ आणि जाणून घेऊ कशा दिल्यात, कुठे दिल्यात आणि काय दिल्यात.
अभय गणेश गणेश.
अं, नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, कुठून आले दादा आपल्याकडे शेतकरी?
अं, दादा आपल्याकडे देगलूरून आले होते, नांदेड.
नांदेडवरून शेतकरी आले आहेत आणि किती म्हशी खरेदी केल्या?
तिने माझ्याकडनं आठ म्हशी घेतल्या.
आठ म्हशी खरेदी म्हणजे संपूर्ण दावणच खरेदी केली म्हणा.
हो हो, पूर्ण संपूर्ण दावरच का.
तर ह्या आठी म्हशी कशा ताज्या का खाली झाल्या आहेत, कशा आहे?
याच्यात अं, सहा म्हशी का वेलेल्या आहेत आणि दोन गाभण.
हा हा. तर आम्हाला काय करा, एकंदरीत कशा रेट झाल्यात, काय म्हशीची क्वालिटी त्या हिशोबाने आम्हाला सांगा.
आता ही मुर्रा मुर्रा जाते ती ही सोळा लिटरची बोलीची म्हैस.
हा हा. मित्रांनो म्हशीचा ठेका बिका बघा, एकदम क्वालिटीच्या म्हशी प्रवीण दादानी खरेदी करून खाली झाली काय आहे खाली वगैरे का?
हो, खाली धरी खाली वगैरे. हो.
अं, केवढ्याला दिली?
ही दिली एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार. मित्रांनो म्हैस बघा, सगळ्यात एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे आणि क्वालिटीला शेंगडी पगडी आणि खाली तिच्या रेडी, एक नंबर क्वालिटीची म्हैस आहे. सोळा प्लस चालणारी म्हैस दिलेली. तर आता पुढची काय सांगितली?
पुढची दिली एक लाख तीस हजार रुपये.
एक लाख तीस हजार. हिला टाइम आहे खाली व्हायला?
नाही, जाणलेली पिळून दिलेली.
जाण जाणलेली पिळून दिले का?
हो, पिळून दिली.
किती दूध काढलं असेल सध्या आता?
आता सध्या तिला दहा लिटर दूध चालू आहे दूध.
दहा लिटर दूध चालू आहे.
हा, चार पाच दिवस झाले जणू.
हा, म्हणजे का आता कवळीचे म्हणायचे अजून.
हो.
तर बघू शकता मित्रांनो एकदम क्लिअर आहे. ही पुढची दादा.
पुढची दिली एक चाळीस लाख.
मित्रांनो ठेका बघा तुम्ही म्हशीचा, म्हैस एकदम क्वालिटीची.
गाभण.
किती दिवस टाइम येईल?
हिला आठ दिवस टाइम आहे.
आठ दिवस टाइम आहे का?
हो.
पुढची
ही वेलेली प्युअर मुर्रा आहे.
प्युअर मुर्रा आहे आणि शिंगडी पगडी बघा मित्रांनो तुम्ही. अं, काय केवढं दिली?
ही दिली अं, एक पंचवीसला.
अं, काय बोली राहिली आहे म्हशी?
ही वेलेलीच आहे. अंगाची आणि सडाची बोली आहे.
अंगाची आणि सडाची आणि समोर पिळून दिल्यात सगळ्या म्हशी?
आणि दुधाची पण. हो, पिळून दिल्या.
पिळून दिल्यात, खाली करून दिले.
हो, ही पण गाभण आहे.
का बने एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो. म्हशी बघा तुम्ही, शिंगडी पगडी.
ती पण आहे तिकडची.
ती पण म्हैस आपलीच आहे का?
हो ती हो.
या संपूर्ण लॉट त्यांनी खरेदी करून दिलाय. तर अं, शेतकरी कुठे आहेत आपले?
शेतकरी.
तर अं, नमस्कार दादा, काय नाव म्हणलं आपलं?
राजरेड्डी.
अं, तर आपल्याकडे पहिलं काही म्हशींचा गोठा भेट किती म्हशी आहेत आपल्याकडे?
आहे की. साठ म्हशी.
किती?
साठ.
साठ. आता आपण याच्यात किती खरेदी केल्या?
आठ म्हशी.
आठ म्हशी तुम्ही वैयक्तिक खरेदी केल्या. तर एकंदरीत कसं काय वाटलं आपला बाजार वगैरे?
घोडेगावचा बाजार कसा वाटला तुम्हाला?
बरे आहे, पहिल्यांदा आले.
पहिल्यांदा आलेत का? अं, दादाकडे कॉन्टॅक्ट करून तुम्ही आले होते.
हो, पहिलेपासून ओळखीचे.
हा हा तुमचं जुने म्हणजे जुने ओळखी आहेत, त्या ओळखीवर आले होते.
पहिल्यापासून पण ओळखी. हा, जुने जुने.
याच्यापूर्वी कधी माल खरेदी केलेला नाही बाजार?
घेतले, तीन चार वेळेस घेतलेले, फोनवर घेतले होते, वेळेस पहिल्यांदा.
पहिल्यांदा बाजारात आले. तर एकंदरीत बाजारात आपण किती म्हशी बघितल्या तेव्हा या खरेदी केल्या बरं अंदाज?
बघितले सगळं म्हणजे निवडून छान आपल्याला जे पसंती पडलेले.
सगळ्या निवडून तुम्ही आता एकदम मोठ्या मापाच्या म्हशी खरेदी केल्या. व्यवहार कसा वाटला दादाचा?
आहे चांगलं, चांगलं आहे, चांगलं असं नाही याच्याकडं घेतले आपण.
हा, चांगला असल्यामुळेच आले यांच्याकडे. बघू शकता, शेतकरी म्हणतात. आनंदी आहे का तुम्ही?
हो.
अं, दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना प्रवीण भाऊ.
माझा कॉन्टॅक्ट नंबर नव्याण्णव साठ पासष्ट एकोणीस त्र्याण्णव.
आपल्याकडे इतर वेळेस म्हशी अवेलेबल राहतील?
हो, अवेलेबल आहे. इतर वेळी कधी पण अवेलेबल असेल.
हा, जर तुम्हाला परत घ्यायचं असलं तर येणार का रिपीट बाजारात? काय तुमची इच्छा आहे?
दर पंधरा दिवसाला आम्ही आठवण करत मला व्हिडिओ वाटला होता, जे पसंत पडले तर
हा,
हा, हेच.
येत जाते आम्ही.
चालतंय, धन्यवाद दादा.